श्री क्षेत्र नेवासे येथून निघणारी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पालखी सोहळा. कुठे गेलता? घोड्याच्या पाठीमागे असणारी दिंडी क्रमांक 1 श्री विठ्ठल आश्रम गंगापूर श्री गुरु राऊत बाबांच्या मार्गदर्शनामध्ये चालणारी ही दिंडी. आता तिच्या मागे येत आहे दिंडी क्रमांक 2. दिंडी क्रमांक 2 ही सद्गुरू जोग महाराज संस्थान आकेगाव सर्व विद्यार्थी मंडळ आणि या दिंडीच्या नंतर रथाच्या पुढे असणारी दिंडी क्रमांक 1 श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान नेवासा. सकाळचं काकडा आरतीचं भजन दिंडीमध्ये सुरुवात होत आहे. ज्ञानेश्वरी दिंडी सोहळ्याचं, पालखी सोहळ्याचं विशेष की यामध्ये आलेला प्रत्येक वारकरी हा रांगेतच चालणार, ही या पालखी सोहळ्याची विशेषता आहे. ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी आषाढी पालखी सोहळ्याचा हा मुख्य रथ. आपण पालखीचं दर्शन या ठिकाणी करू शकता.
आणि आता रथाच्या मागे दिंडी क्रमांक 1 सेवानाथ संस्थान आणि त्याच्या मागे श्री क्षेत्र कोरडगावरून निघणारी श्री गुरु सत्यविजय महाराज कोरडगावकर दिंडी क्रमांक 2 की जिच्यामध्ये आपल्याला चालायचं आहे. आणि मागे अशा करत करत 20 दिंड्यांपर्यंतचा हा पालखी सोहळा आहे. पुढच्या वर्षी मात्र यामध्ये अजून 20 दिंड्यांची भर करण्यात येईल. चला घेऊया आनंद समोर चालण्याचा. जय ज्ञानोबाराय, जय तुकोबाराय.